नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आहे की सुरुवातीला आपण ट्रॅक्टर घेतल्यानंतर ट्रॅक्टरची काय काळजी घ्यायची, म्हणजे आपण वाहन खरेदी केलं आहे, ट्रॅक्टर खरेदी केला आहे आणि मग त्या ट्रॅक्टरची देखभाल कशी करायची, काळजी कशी घ्यायची याची सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही देत आहोत. मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. तर मित्रांनो बघूया, सुरुवातीला आपले प्रदीप मिस्त्री या ठिकाणी उभे आहेत, तर त्यांचा पण मी तुम्हाला नंबर देतो की फोनवर तुम्ही त्यांना विचारू शकता की कशा पद्धतीनं माहिती. पण या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला माहिती देत आहोत की सर्वप्रथम आपण ट्रॅक्टर खरेदी केला एखाद्या शेतकऱ्याने, बरोबर, तर केल्यानंतर पहिल्यांदा दररोज चालू करत असताना त्याला कमीत कमी वीस तासापर्यंत रिकामा चालवायचा. म्हणजे कसं की त्याला लोड द्यायचा नाही, शीट असतो आपण त्याला म्हणतो. आणि एकदा का सीट आला म्हणजे व्यवस्थित तुमचं रुटीन बसलं की त्यानंतर तुम्ही रोटरला, आवत वखरला, इतर कामासाठी त्याला वापरू शकता. आता काय शेतकरी बांधवांचे फोन येतात, दूर दुरून ते शेतकरी बांधवांनी ट्रॅक्टर घेऊन गेलेले आहेत, तर आम्ही काही इतक्या लांब येणार नाही तुमच्याकडे आणि येऊ बी शकत नाही. मग शेतकऱ्यांनी स्वतः ट्रॅक्टरची पन्नास तासानंतरची ऑइल बदली कशी करायची याची माहिती आम्ही या व्हिडिओमध्ये देत आहोत. तर एकदम सोपी माहिती आहे, घाबरून जायचं नाही. आणि तुम्हाला ट्रॅक्टरमध्ये काय पानं वगैरे आम्ही तर दिलेले आहेत, तर ट्रॅक्टरमध्ये काय काय पानं दिलेले आहेत त्याची पण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण देणार आहोत. आता बघा, सुरुवातीला आपण काय करतोय की ऑइल कसं चेक करायचं आणि ऑइल कुठं आहे ते आपण दाखवणार आहोत. पहिल्यांदा काय करायचं, ट्रॅक्टरमध्ये ऑइल चेक करायचं.
हा जो गेज आहे ना,
त्या गेजच्या कुठल्या ह्याला ऑइल पाहिजे, वरच्या ह्याला, तर वरचा जो डॉट आहे त्याला ऑइल लेवल तुम्ही चेक करू शकता मित्रांनो.
या डॉट पर्यंत, वरच्या डॉट पर्यंत.
म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला ऑइल चेक करायचं आहे. साधारणतः दररोज म्हणलं तरी तुम्हाला नाही जरी केलं तरी आठवड्यातून एकदा तरी ऑइल आपल्या ट्रॅक्टरमध्ये कमी होतंय का किंवा ऑइल लेवल आहे का याची या ठिकाणी चेक करायचं आहे. ट्रॅक्टरच्या उजव्या बाजूला ऑइल गेज आहे, तर दुसऱ्या काडीपर्यंत, दुसऱ्या खटकीपर्यंत ऑइल बघायचं आहे. आता बघूया वॉटर चेक कसं करायचं, म्हणजे कुलंट. हे रेडिएटर आहे. रेडिएटर चं काम काय आहे की तुमचा ट्रॅक्टर कूल ठेवायचं, थंड ठेवायचं. तर हे या ठिकाणी बघा, हे कुलंट आहे आतमध्ये, तर याची लेवल वरपर्यंत आली पाहिजे. तुम्ही याच्यामध्ये लेवल येण्यासाठी पाण्याचा वापर करू शकता किंवा कुलंट वापरलं तरी चालेल. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये आता मी बोट घालून दाखवतो, तर ह्याच्यामध्ये कुलंट आहे. तर अशा पद्धतीने हे कुलंट वर आलं पाहिजे, एक्स्ट्रा कुलंट या पाईपच्या माध्यमातून खाली जात. तर दररोज कुलंट चेक करा.
दुसरा एक असा प्रश्न आहे की आपण मिस्त्री ही जी जाळी आहे ती साफ करायची कशी, थोडस सांगा. ही जी जाळी आहे ह्याच्यामध्ये काय होतं की डस्ट वगैरे जाते आणि ही डस्ट गेल्यानंतर तुमचं ट्रॅक्टरचं जे नाक म्हणतो आपण त्याला, तर हे नाक आहे की त्या जाळीच्या माध्यमातून हवा घेत असतं. आता हे जर तुम्ही व्यवस्थित जर साफ केलं, आता हे तर ऑइल आहे बघा, तर हे तर ऑइल टाकलेलं आहे कशासाठी, तर तुमची जी धूळ आहे ते ऑइलमध्ये साठून राहण्यासाठी आणि ही जी जाळी आहे ह्या जाळीमधून इंजिनला कुठल्याही प्रकारची धूळ जात नाही. हे जर जाम झालं मिस्त्री काय होतं?
हे जर जाम जर झालं तर वालला घाण जाऊन वाल खराब होऊ शकतात आणि
पण हे जर साफ ठेवलं तर ट्रॅक्टर कसा चालेल?
व्यवस्थित चालतो, काय काय प्रॉब्लेम येत नाही.
हा, तर हे महत्वाचं साफ करायचं. साधारणतः किती दिवसानंतर साफ करावं?
साधारण आठवड्यातून एकदा दोनदा चेक करायचं.
हा, तर अशा पद्धतीने मित्रांनो आठवड्यातून एकदा ते दोनदा हे तुम्हाला डस्ट गेलेलं आहे. तर हे नाक आहे, नाक जर ज्यावेळेस तुमचं जाम होईल, सॉरी ट्रॅक्टरचं, तर त्यावेळेस एकदम ट्रॅक्टर चांगला चालण्याची चालू शकतो मित्रांनो. तर हे तुम्हाला सर्व्हिसिंगच्या वेळेस हे गोष्टी करायच्या आहेत. आता आपण पाहणार आहोत की पहिली सर्व्हिसिंग कशी करायची. एकदम सोपे आहे, मिस्त्री सांगतील आपल्याला. आता ट्रॅक्टर शेतकऱ्यांना दिलाय बरं का, आणि पन्नास तास पूर्ण झाले ट्रॅक्टरचे, आणि मग पहिली सर्व्हिसिंगला किती सोपे. आता ऑइल किती बसतं ते सांगा आणि कुठलं ऑइल लागतं? <clears throat> ऑइल कुठलं लागतं?
ऑइल पुढे इंजनला पंधरा डब्ल्यू चाळीस लागतं आणि एक आठशे लागतं.
एक लिटर आठशे मिली ऑइल लागतं, पंधरा डब्ल्यू चाळीस. कुठल्याही कंपनीचं घ्या स्टँडर्ड, कॅस्ट्रॉल, विडॉल, तुम्हाला जे मार्केटमध्ये उपलब्ध असेल. पंधरा डब्ल्यू चाळीस ऑइल आहे, एक लिटर आठशे मिली. जर शेतक शेतकऱ्यांना दुकानात गेल्यावर एक लिटर आठशे मिली मिळत नाही, मग दोन लिटर घ्या, दोन बाटल्या किंवा दोन लिटरचं एक पाऊच घेतलं तरी चालेल. तर आता ते ऑइल कसं टाकायचं, कुठं टाकायचं आपण बघणार आहोत. केलं चालू. सो मित्रांनो आता इंजिनच्या, आता हे जे इंजिन आहे, मगाशी तुम्हाला जिथं ऑइल गेज दाखवला त्या ऑइल गेजच्या सरळ खालल्या बाजूला एक तुमच्या हाताला येईल असा सतरा नंबर पाना बसणारा एक नट आहे. बघा ह्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला दाखवतोय इंजिनच्या बरोबर खाली. तर या ठिकाणी जो नट खोलायचा आहे, म्हणजे खोलण्याच्या अगोदर एक पाटी घ्या आणि त्या पाटीमध्ये पूर्ण ऑइल काढून घ्या. ओके, तर आता आपण हा नट खोललेला आहे आणि खोलून काय केलेलं आहे की वरील जी ऑइल आहे ते खाली आपल्या पाटी असेल किंवा काय असेल त्याच्यामध्ये पडलं थोडक्यात. आता बॉनेट खोलायचं आहे. बॉनेट खोलल्यानंतर वर एक नट आहे, म्हणजे ऑइल टाकायचा नट. इथं बघा या ठिकाणी तुम्हाला इथं दिसल की वर बरोबर या ठिकाणी एक स्क्रूड्रायव्हर घ्यायचा आणि त्या स्क्रूड्रायव्हरच्या माध्यमातून आपण हा मित्रांनो बघा असा एक वायसर आम्ही वायसर या ठिकाणी टाकलेला आहे आणि त्याला वरून पकडीनं कसं काढलंय तुम्ही मिस्त्री दाखवा एकदा. वायसर टाकला आणि वरून वायसरला धरलं आणि अशा पद्धतीनं फिरवून हे ऑइल टाकायचा नट आपण खोललेला आहे. हा. के किरकोळ आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला असं काही जास्त डोकं लावायचं काम नाही. खालचा नट खोलायचा आहे, तुम्हाला मगाशी नट दाखवलेला, आणि वरचं ऑइलची कॅप खोलायची ही, आणि वरून एक लिटर आठशे मिली ऑइल टाकायचे, तुमची ऑइल बदली झालेली आहे. आता दुसरा एक प्रश्न असा आहे की ह्याला फिल्टर पण आपल्याला बदलावा लागतो. तर ऑइल फिल्टर जे आहे, तर ऑइल फिल्टर या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी हा ऑइल फिल्टर दिलेला आहे. ऑइल फिल्टर जर बदलायचा तुम्हाला पन्नास तासांना असेल तर ओमनी या जुन्या गाडीचा पण फिल्टर ह्याला बसतो. अशा पद्धतीचा हा फिल्टर आहे बघा, खोलाय. तर हा फिल्टर तुमच्या कार ऑटोमोबाईल मध्ये जिथं कारचे सामान मिळतं मारुती सुझुकीचं, अशा ठिकाणी सुद्धा हा फिल्टर तुम्हाला उपलब्ध होतो. आणि हा फिल्टर पहिला काढायचा आहे आणि हा फिल्टर आवळून बसवायचा, एवढंच फक्त आहे. तर अशा पद्धतीचा ही मॉडेल नंबर वगैरे लक्षात ठेवा. तर हा फिल्टर तुम्ही घरच्या घरी सुद्धा ऑइल बदली करू शकता. तर एवढी सोपी आणि साधी ऑइल बदली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर मोठा मेजर काय अडचण आली तरी आम्हाला जरूर कॉल करा. आणि किरकोळ ऑइल बदलीला वगैरे तुम्हाला हे व्हिडिओ असा बनवला की बरेच शेतकरी बांधवांना ट्रॅक्टर मधलं सगळंच माहिती असतं आणि ते स्वतः ऑइल बदली करतात. हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगाला येईल की जेणेकरून तुम्ही तुमच्या तुमच्या घरी ऑइल बदली करू शकता. मित्रांनो तुम्ही म्हणचाल की बाकी काय सर्व्हिसिंग आहे का? बाकी कुठली सर्व्हिसिंग नाही. आणि गिअर ऑइल म्हणचाल तर गिअर गिअर ऑइल ह्याला बारा लिटर बसतं, ते आताच आपल्याला ऑइल बदली करायची नाही. तर गिअर ऑइल बदलायचं असेल तर दीडशे ते दोनशे तास झाल्यानंतर तुम्ही गिअर ऑइल बदलू शकता. ते गिअर ऑइल कुठं बदलायचं याची माहिती या व्हिडिओमध्ये आम्ही देतो, पण आताच ते बदलायचं नसल्यामुळं आम्ही ते पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की तुम्हाला सांगू. आता ही तुम्हाला पन्नास तासाची सर्व्हिसिंगचा व्हिडिओ आम्ही या ठिकाणी टाकत आहोत की बरेच माझे शेतकरी बांधव यवतमाळ वगैरे अशा लांब लांब ठिकाणी ट्रॅक्टर घेऊन गेलेले आहेत, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.